आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे तिरे सोलापूरसाठी विजय पवार म्हणून रिटायर फौजी आहेत, आपले जुने कस्टमर आहेत. आता फौजीने ह्याच्या आधी आपल्याकडून भरपूर फळझाडे बरोबर नारळ घेतलेला होता. आज दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसचं लोडिंग बघू शकतो आपण. फौजीने जो नारळ घेतलेला आहे बुटकी लोटन म्हणजे मलेशियन डॉर्फ आहे. नारळामध्ये आपल्याला शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात आणि लावले की तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रात आपली सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात आपली बरीच लागवड आहे. आपल्याकडे नारळामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, T T T D अशी सर्व रोपं मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. नारळ म्हटलं तर कुठल्याही जमीन देतो आहे, शारपड, खारपड, दलदलीत कुठल्याही जमिनीत. त्यामुळे शेतकरी बंधूंना नारळ पीक हे फायद्याचं आहे. त्याचबरोबर रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.